आपल्याला जाणवलं आपली वेळ खराब आहे तर कोणाला काही प्रतिक्रिया न देता आपण आपल्या कामात गुंग होणे उत्तम. प्रत्येक माणसाचे सुख हे माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेते, तर दुःख माणसाची सहनशक्ती, धैर्य यांची परीक्षा घेत असते. जर तुम्ही काट्यांवर लक्ष केंद्रित केले तर फुलांची प्रशंसा करू शकणार नाही, पण जर तुम्ही फुलांकडे प्रथम लक्ष केंद्रित केले तर काटे जास्त टोचणार नाहीत. त्याचप्रमाणे लोकांच्या सद्गुणांवर लक्ष केंद्रित करा, दुर्गुणांवर नको. अहंकारात आणि संस्कारात फरक फक्त इतकाच असतो, नेहमी इतरांना झुकविण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचे नाव संस्कार. कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणे म्हणजे हुकूमत गाजवणे नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रगती करणे होय. जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं, पण जो अभिमानी, गर्विष्ठ आणि स्वतःचाच शब्द खरा मानणारा असतो त्याला कुणीही समजावून सांगू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावून सांगू शकते. आशीर्वाद आणि सदिच्छा यांना कोणताही रंग नसतो, पण ते मिळाले की जीवनात रंग भरले जातात. मनाचं भांडवल मोठं असलं की सुखाचा तोटा कधीच होत नसतो. पैशाने आपण आनंदाची साधने विकत घेऊ शकतो, परंतु आनंद विकत घेऊ शकत नाही. स्वतःचा आनंद बाजूला ठेवून जी कृती केली जाते तिलाच प्रेम किंवा वात्सल्य म्हणतात. कष्ट हा उंबरठ्यावरचा असा एक दिवा आहे की जो विचारपूर्वक प्रज्वलित केल्यास वर्तमान आणि भविष्यामध्ये सुख, आनंद व समाधानाचा उजेड पडतो. यश मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न करणे. शोधून प्रेम करणारी व्यक्ती सापडत नसते. नशिबात असेल तर देव त्या व्यक्तीची भेट करूनच देतो, त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतोच. सांभाळून घेणारी व्यक्ती आयुष्यात असेल तर कोणत्याच गोष्टीची भीती नसते. प्रत्येक गोष्टीची किंमत फक्त दोन वेळा समजते, एक ती मिळण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा ती गमावल्यानंतर.
मधल्या काळात तिची काहीच किंमत नसते. मागे मागे धावल्यानंतर जे पुढे पुढे पळतं तिथे थांबायचं असतं. ध्यानी मनी नसताना जे मिळतं त्याला जीवापाड जपायचं असतं. माणसाची नीतिमत्ता साफ पाहिजे. भले काही मिळवता आले नाही तरी चालेल, पण कुणाचे हिसकावले नाही याचा आनंद कायम सोबत राहील. माणूस इतर गोष्टीत कितीही कच्चा असला तरी चालेल, पण तो माणुसकीमध्ये पक्का असला पाहिजे. पद महत्त्वाचे नसते, आपल्या विचारांची गुणवत्ता महत्त्वाची असते. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असेच असते. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होतात. आपल्याला कोणी फसवले याचे दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद मात्र लांब काळापर्यंत राहतो. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते.